नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण सध्या लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून पाहतोय. तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. तर ही पाऊस मान्सूनचा नसून हा पाऊस अवकाळी पाऊस आहे, कारण की अरबी समुद्राच्या या मालदीव क्षेत्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने ह्या पावसाचा अनेक ठिकाणी पूर्ण भारतामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. हा पाऊस अवकाळी असून स्वतःची व स्वतःच्या आपल्या आपल्या जनावरांची काळजी घेणं गरजेचं आहे. काल नाशिक जिल्ह्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. या पावसामुळे वीज कोसळून एकाचा मृत्यू झालेला आणि दोघाचा अंगावरती झाड कोसळून मृत्यू झालेला आहे. तर सर्वांनी लक्ष घ्या, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नागपूर या भागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, नाशिक येथे देखील आणि मुंबई, पुणे, सोलापूर या ठिकाणी सर्वत्र आज पाऊस पडण्याची जास्त शक्यता आहे. तर सर्वांनी सांभाळून राहावा आणि आपल्या जनावरांची आणि शेतीची काळजी घ्यायला विसरू नका. तर सध्या प्रत्येक राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई असेल, पुणे, आपलं नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, सोलापूर या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची, विजेंच्या कडकडासह पाऊस पडण्याची जास्त शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. तर सध्या वादळी वाऱ्यासह पाऊस अनेक आपल्या जिल्ह्यामध्ये आणि गावामध्ये देखील पडत आहेत. तर सध्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक ही बातमी असणार आहे, कारण की सध्या पाण्याचा तुटवडा असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे ऊस वाळत असल्याने त्यांना दिलासादायक सध्याची बातमी आहे. तर कमी दाबाचा पट्टा हा अरबी समुद्रामध्ये निर्माण झाल्याने अनेक ठिकाणी पाऊस सध्या सुरू आहे. वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने चक्रीवादळाचे देखील जास्त संकेत दिले जात आहेत आणि अनेक ठिकाणी मुसळधार किंवा ढगफुटीचा इशारा देखील हवामान खात्याने येलो अलर्ट आणि रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याची बातमी लक्षात घ्या आणि तुमच्या जवळपासच्या सर्व तुमचे पाहुणे असतील किंवा सर्व शेतकरी जवळचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते सतर्क राहतील. चक्रीवादळ असू शकते किंवा अवकाळी पाऊस म्हणता येईल अशा पद्धतीने हा पाऊस पडणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहूया सध्या पावसाची काय स्थिती आहे. तर सध्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये ढगाळ वातावरण, तर काही भागामध्ये सध्या सकाळच्या ह्याच्यामध्ये ऊन आहे, पण नंतर दुपारनंतर वातावरणात चेंज होऊन अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया सध्या अमरावतीमध्ये देखील, नागपूरमध्ये 39% पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्या तापमान आपण सध्या बघतोय तर 39 सेल्सिअस तापमान आहे. तर अमरावतीमध्ये 36 सेल्सिअस तापमान सध्या आहे. जेवढं तापमानामध्ये सध्या जास्त वाढ होईल त्याच्यानंतर मोठा पाऊस पडण्याचे जास्त संकेत असतात. तर गरमी जास्त होत, सध्या गरमी जास्त आहे. तर लातूर, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, हैदराबाद म्हणजे आपल्या महाराष्ट्राबाहेर देखील खूप सारा पाऊस पडण्याची जास्त शक्यता वर्तवलेली आहे. तर आपण सध्या बघतोय सॅटेलाईटच्या मदतीने. तर आज दिनांक आहे 13 मे 2025चा आपण लाईव्ह सध्या बघतोय. तर आज आहे मंगळवार. तर आजच्या ठिकाणी बघूया कोणत्या भागामध्ये किती पाऊस असणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये जळगाव असेल, मालेगाव असेल, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, वाशिम या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून नाशिक आणि बीड जिल्ह्यातील जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हा व्हिडिओ सर्वात जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी सतर्क होतील. तर हवामान खात्याचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सतर्कतेचा इशारा देण्यात येईल. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या हवामानाच्या व्हिडिओसह लवकरात लवकर.